तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. डॉक्टर गैरहजर राहत असल्यानं रुग्ण आल्या पावली परत जात आहेत. याकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होत आहे. तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासोबत बत्तीस गावं जोडली आहेत, तर सात उपकेंद्र सुद्धा याच आरोग्य केंद्राशी निगडीत आहेत. त्यामुळे या आरोग्य केंद्रावर मोठी जबाबदारी आहे. असं असलं तरी या ठिकाणी ज्या डॉक्टरांना सेवा देण्यास पाचारण करण्यात आलंय ते डॉक्टर या ठिकाणी फार कमी काळ उपलब्ध असतात. त्यामुळं अनेक रुग्णांना आल्या पावलं त्यामुळं अनेक रुग्णांना आल्या पावली उपचार न करताच परत जावं लागतं. यासंबंधी गावकऱ्यांनी अनेक तक्रारी सुद्धा केल्या, मात्र त्या तक्रारींकडेही दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत, अशातच ग्रामीण भागात शेतात कामात व्यस्त असतात. यावेळी कुणाला साप विंचू चावण्याच्या घटना घडतात, तर गावातही साथीच्या आजारांचे रुग्ण आहेत. अशावेळी त्यांच्यावर तातडीनं उपचार होणं गरजेचं आहे. मात्र येथील आरोग्य केंद्रात डॉक्टरच उपलब्ध नसल्यानं रुग्णांचे हाल होत असल्याचं चित्र आहे.
मी इथे प्राथमिक आरोग्य केंद्रात आलो. इथे सरकारी दवाखान्यात इथे कोणीच नाही आहे हजर. मला विळा लागला हाताला, मी उपचारासाठी आलो, इथं कोणीच नाही आहे. यांना विचारून आलो, ते म्हणजे डॉक्टर सुट्टीवर आहे म्हणते. आता याच्यानंतर आम्ही काय करावं, कुठं जाऊ इलाज करायला?
माझं पोट दुखून राहिलं, मी या दवाखान्यात आलो तर इथं कोणीच आहे नाही समजा, कोणी डॉक्टर लोक नाही, कोणी नाही, काही नाही. हे दवाखाने असेच बंद राहून समजा डॉक्टर लोक घरी सुट्ट्या काढते का? आम्ही दवाखान्यात येतो, माझ्या पोट दुखून राहिलं दुपारपासून, मी दवाखान्यात आलो आता चार वाजता, तर इथं कोणी डॉक्टर लोक नाही, काही नाही. इथं दहा बारा पेशंट आहे, इथं डॉक्टर लोक नाही, काही नाही. ह्या दवाखान्याला काही फायदा नाही. मग ही चूट असला तर एक डॉक्टर नाही इथं, काही नाही, काही नाही. मी येऊन काही कामाची गोष्टच नाही.
जी आरोग्य यंत्रणा ग्रामस्थांना साफसफाईचे धडे शिकवते, त्याच आरोग्य केंद्राच्या परिसरात घाणीचं सुद्धा साम्राज्य पसरलं आहे.
मी महेश सुधाकर लांजेवार सरकारी दवाखान्यात आलो होतो. इथे डॉक्टर नाही आहे हजर, फक्त चिठ्ठी काढणारा हजर आहे आणि बारा तारखेपासून दवाखान्यात डॉक्टर नाही आहे. इथे कोणाला चार्ज दिला हे माहीत नाही. कधी मॅडम असते, कधी डॉक्टर असते. मेन डॉक्टर बारा तारखेपासून नाही आहे आणि मलेरियाची साथ चालू असताना या दवाखान्यापुढे टोंगावर पाणी साचलेलं आहे आणि सगळे काळी कचरा घाण आहे.
या आरोग्य केंद्रात चोवीस तासांसाठी डॉक्टर देण्यात यावा आणि रुग्णांची सतत होणारी गैरसोय थांबवण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.